माढा लोकसभा मतदारसंघाचं राजकारण चांगलंच तापलंय. भाजपाकडून माढ्यात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आल्यानं या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. महाविकास आघाडीकडून त्यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देखील देण्यात आली आहे. त्यामुळे आता माढ्यात महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगणार आहे. दरम्यान प्रचाराला वेग आला असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना दिसत आहेत. सांगोल्यामध्ये झालेल्या सभेत शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांचं नाव न घेता जोरदार फटकेबाजी केली आहे. रामानं लंकेत रावणाला बाणानं मारलं, रामानं मारल्यानंतर रावणाचा आत्मा भरकटत भरकटत अकलूज येथे येऊन पडला आणि तिथे रावण जन्माला आला. आता या मतदारसंघात पुन्हा रावणाला जन्माला घालायचं नाही, त्यासाठी आम्ही रामाच्या पाया पडतो, तसा हल्लाबोल शहाजी बापू पाटील यांनी नाव न घेता केलाय. दरम्यान तुम्हाला पाणी प्रश्नासाठी झटणारा खासदार मिळालाय, पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना साथ द्या. मी शब्द देतो, त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी सांगोला मतदारसंघ देखील पाणीदार करेल. इथे प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतात ऊसाचं पीक असेल, असंही यावेळी शहाजी बापू पाटील यांनी म्हटलंय.